हाय गाईज, श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मी चाललेली आहे माझ्या वहिनीकडे HaldiKunku, मी तुम्हाला सांगितलेलं, तर मी तिथे चालली आहे. तर मग आपण भेटूया आता हळदी कुंकूमध्ये. उशीर झाला आहे मला, चला भेटूया मग आपण. मी आता निघाली आहे. आमच्या इथून ट्रॉली चालली आहे. महागणपतीची तारीख आहे शनिवारी. तर शनिवारी महागणपती आहे, त्याची ट्रॉली जाते. मग भेटूया आपण. आता मी माझ्या मम्मीच्या इथे जाणार आहे. तिथून मी माझ्या वहिनीला आणि वहिनीची मम्मी असे आम्ही एकत्र होऊन त्यांच्या बहिणीच्या घरी जाणार आणि तिथेच तयार होणार आहे. तर मग आपण भेटूया HaldiKunku समारंभामध्ये. मी तुम्हाला सांगितलं ना की मी हळदी कुंकूला जाणार आहे. तर मोठ्या ताईच्या घरी जायचं आहे, तर छोटी वहिनी, माझा भाऊ आहे ना छोटा निखिल, त्याची बायको तुम्हाला तर माहिती आहे, आणि ती आहे चुलबुली अनन्या, आणि तिथे आई आहे. आम्ही एवढे सगळे चाललो आहोत ताईच्या घरी वडायला. तर मग भेटूया आपण हळदी कुंकाला. फायनली पोहोचलेलो आहोत ताईच्या घरी, तुम्ही बघू शकता. पनवेलची वहिनी तयार झालेली आहे. आईचं काम चालू झालंय, चहाचा कप घेऊन फिरायला. ताई तिकडे चहा करतीये. ताई कर जरा हाय. ही पनवेलची वहिनी आहे ना, ती त्यांची मुलगी आहे. ते बाजूचे नेबर आहेत. आणि ह्या आमच्या वहिनी साहेब चहाचा ग्लास मिळालेला आहे कप आधीच. आणि पनवेलच्या वहिनी आहेत ना, त्यांच्या मम्मी आहेत, त्या गावी असतात, त्या आल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण मग नंतर आता हा सगळ्यांचा रूप आहे तो सगळा चेंज होणार आहे नंतर. तर मग भेटूया परत. त्या वहिनी, मोठ्या वहिनी पण आता मॅक्सीवर आहे, सगळे तुम्हाला आता भेटतील साडीवर. तर मग आपण बघूया. तयार झाल्यानंतर मग या लोकांची थोडीशी रील्स बनवली एक मी, आणि रील्स झाल्यानंतर मग आम्ही सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी काष्टा घातली त्यांच्याबरोबर मग आम्ही एक फोटो टाकले, एक दोन फोटो टाकल्याच्या नंतर आता पुढे आपली हळदी कुंकाची तयारी ती जोरदार होती. ते जरा फोटो तो बनता है, व्हिडिओ भी बनता है बाय. मग कशी आठवणी असतात त्या आपल्या, त्या आठवणी आपल्याला जपायच्या असतात, म्हणून थोड्याशा व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढून ठेवायचे असतात. चार बायका जेव्हा एकत्र येतात तेव्हा फार धमाल असते, ती तुम्ही आता बघाच.
चला मग तयारी हळदी कुंकाची. एक एक बायका छानपैकी सजून नटून निघालेल्या आहेत, आपल्या ध्येयावर चाललेल्या आहेत त्या. आपला ध्येय आहे की आजचं ध्येय आहे HaldiKunku समारंभ. तर मग बघूया आता HaldiKunku समारंभ हा चालू झालेला आहे आणि वहिनींनी घेतलेला आहे त्यांचा स्टँड. HaldiKunku आणि फुलं, लाडू, तिळगुळ, ह्या वहिनी आमच्या नाचतायत फुल धमाल. त्याच्यानंतर सगळ्या एकामेकांना HaldiKunku लावून त्यांचं HaldiKunku पार पाडणार आहेत. आणि असंच झाल्यानंतर एक एक तुम्ही बघू शकता कशा बायका छान छान नटून आलेल्या आहेत. ॲक्च्युली हा एक सण असा आहे की बायका आपल्या नेहमी म्हणजे वर्षातून एकदा HaldiKunku समारंभ असला की प्रत्येक महिलांच्या घरी HaldiKunku असतो. त्या चार बायकांना बोलवतात छानपैकी, त्यांना वाहन वगैरे असं काही देतात. हळदी कुंकूचा जो जानेवारीचा जो सण आहे आपला, बोलतो ना आपण पहिला सण, तो सेलिब्रेशन होतो. तर तो अशा प्रकारे सेलिब्रेशन होतो. छान छान मस्त मस्त आपापल्या घरी HaldiKunku घालतात, महिलांना बोलवतात, छानपैकी त्यांना नाश्ता, लाडू, तिळगुळ. आणि तिळगुळ देताना नेहमी त्या अशा बोलतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका आणि माझ्याशी भांडू नका. तर अशा ह्या ज्या चार महिला आहेत त्या फार आनंदी असतात त्या दिवशी, कारण की छान नटतात, छानपैकी सजतात. आणि असा समारंभ जेव्हा होतो, चार बायका जेव्हा एकत्र येतात तेव्हा फार मजा असते. ती मजाच खूप आपल्याला बोलतात ना ती आठवण आणि मजा भारी वाटतं. म्हणून मी तर नेहमी संक्रांत 14-15 तारखेची वाट बघत असते जानेवारीची, कारण की संक्रांत झाल्यानंतर रथसप्तमी होईपर्यंत आपल्याला HaldiKunku करण्याचा महिलांना दिवस असतात की तू बाबा कोणत्या दिवशी, असं सगळे प्रत्येक वेळेस म्हणजे महिला बिझी असतात, कोण कामाला असतं, त्याच्यातून त्या वेळ काढून घरी मग आपलं HaldiKunku, मग मस्त लाडूचा छानपैकी सगळ्यांच्या घरात सुगंध असतो. तर अशा प्रकारे हा संक्रांतचा जो सण आहे तो सेलिब्रेशन होतो. तर फार बरं वाटतं आणि खूप छान मजा वाटते. तर तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यानंतरची जी धमाल असते बायकांची, जेव्हा चार बायका एकत्र आल्या तर ॲक्च्युली कसं ताईंनी आमच्या घरात एवढा महिला होणार नाही, कारण की तिला संगीत खुर्ची वगैरे घ्यायचं होतं, तर त्याच्यामध्ये ॲक्च्युली मला व्हिडिओ काढायला नाही भेटली, पण तरीही आम्ही एन्जॉय हा भारी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. मग डान्स बिन्स केला वाण वगैरे देताना, आणि एक एक गृहिणी जी आहे तिने एवढे सुंदर सुंदर नावं घेतलेली आहेत. तर ती सुंदर नावं घेताना आपल्या आपण बोलतो ना, नाव घे बाई लाजू नकोस, तसं मग ती आपण असं नाही जरुरी की लग्नात आपण एकदाच नावं घेतो ना. मग आता हा आपल्याला अजून एक असा समारंभ आहे की तिकडे बायका एकत्र आल्यानंतर बायकांनी असं ठरवलं की चला चला गो, आता आपण जरा एक एक करून नाव घेऊया. तर पहिलाच नंबर आलेला आहे माझा, तर तुम्ही ऐकू शकता नाव.
लालबागपर्यंत पेरले लसूण, पायकाळापासून लालबागपर्यंत पेरले लसूण, प्रवीण रावाचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
विनोदरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. किशोरचं नाव घेते नांदते तिची सासरी. तू गुलाबी रसना संताजी काटकरांचं नाव घेते 12:30 वाजता. दोन वाट्या सासरची आणि माहेरची, विनोदरावांचं नाव घेते कदमाची सून.
गाईज, मी गाण्याचा व्हॉल्यूम कमी ठेवला आहे कारण की मग माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येईल. तर तुम्ही बघू शकता आमची धमाल, फुल झकास धमाल चालली होती. HaldiKunku समारंभ झाल्याच्या नंतर जी मज्जा केली आम्ही, वा वा वा, खूपच छान. आणि त्याच्यासुद्धा त्यामधूनही माझ्या वहिनीच्या बहिणीने संगीत खुर्चीही ठेवलेली. ॲक्च्युली त्या संगीत खुर्चीमध्ये माझाच पहिला नंबर आलेला आणि असं झालं मी खेळत होती आणि तिथे शूट करायला कोणच नव्हतं. तर केलं आहे वाटतं, पण माझ्यापर्यंत ती व्हिडिओ काय आली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता संगीत खुर्ची खेळताना पण फार मज्जा केली आहे. आणि अशा प्रकारे हा आमचा पूर्ण प्रोग्राम एवढा छान झाला आहे ना, खूप छानपैकी डान्स केला. तुम्ही बघा आमची धमाल, एवढी धमाल होती की सांगू शकत नाही मी तुम्हाला. तुम्ही बघूनच <laughs> ते तुम्हाला कळेल काय आहे ते. मग त्याच्यानंतर असा आमचा पूर्ण शेड्यूल होता. आणि मग आमचा प्रोग्राम झाल्याच्या नंतर पावभाजी होती. पावभाजी खातानासुद्धा मला व्हिडिओ करायला नाही भेटला. ॲक्च्युली खूप गोंधळ झाला त्या घाईघाईमध्ये व्हिडिओ करायला. ॲक्च्युली माझ्याबरोबर आम्ही लोकं एवढे गुंतलो की तो व्हिडिओ करायचाच राहिला. त्याच्यानंतर मग मी काही डान्स करण्यामध्येच आम्ही व्यस्त होतो, तो व्हिडिओ करणं राहिलं, सॉरी गाईज. तर मग ह्याच्या पुढे आम्ही तिथून मग मी तिथे चेंज वगैरे केलं वहिनीच्या घरी. चेंज करून झाल्यावरती आम्ही निघालो. निघाल्यानंतर मग तुम्ही पुढचं बघाच, मी पुढे गेल्यानंतर पुढचं शेड्यूल काय होतं ते तुम्हाला कळेलच.
आम्ही हळदी कुंकवामधून आलेलो आहोत आणि प्रिन्सला जरा ज्यूस प्यायचा होता म्हणून
ज्यूस पियालो आहे आणि मी सध्या परेलला आहे. आम्ही ज्यूस पियाला आलो आहोत. आणि तर ॲक्च्युली ना HaldiKunku माझ्या बहिणीच्या बहिणीच्या बहिणीकडे होता. तर तिथे आम्हाला ना ॲक्च्युली जेवताना वगैरे व्हिडिओ काढायला नाही भेटला. तर मी बाहेर जी मज्जा केली त्याचा व्हिडिओ काढला आहे. संगीत खुर्ची खेळली, त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला. तर मग आपण बघू शकता. मग मी तो पूर्ण ब्लॉग रेडी झाल्यावर तुम्हाला कळेल. तर आता आम्ही ज्यूस वगैरे पिऊन निघालो आहोत घरी जायला. तर ॲक्च्युली तुम्हाला तर माहिती आहे आपली मज्जा. तर मग भेटूया परत एकदा घरी गेल्यावरती. बाय. तर हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर पहिल्यांदा तर तुमच्या सगळ्यांचा जो आशीर्वाद मला भेटलेला आहे त्याच्यासाठी मी खूप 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 आभारी आहे तुमच्या सगळ्यांची. आणि आपला चॅनल 100 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता गाईज. तर thank you so much. आणि समर्थांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असाच असू देत. तर आपण छोटेसं सेलिब्रेशन करूया. माझ्या <laughs> मी बोलताना आता काय बोलू समजू शकत नाही, पण तरी पण माझ्या लेकाच्या बहिणीनी ठाण्यावरून 100 सबस्क्राईब आपले पूर्ण झालेले आहे. तर तिने मला छोटासा आणि खूप सुंदर असं सरप्राईज दिलेला आहे. आणि मी तुम्हाला आज सांगितलं ना की मी हळदी कुंकाला गेलेली, तिथून आल्याच्या नंतर मला हे सरप्राईज मिळालेलं आहे. तर thank you so much guys, तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठी असाच असू दे. Thank you so much. तर या मग आपण सेलिब्रेशन करूया.
जा प्लीज.
ये सोनू.
मोबाईल का मोबाईल चालू आहे.
तर सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना आपला हा आनंदाचा खुशीचा पहिला आता गोडवा. आणि हा माझ्या लेकाला, माझ्या मिस्टरांना.
तुला बोलाव, मम्माला बोलाव.
आणि thank you so much. ताईचा फोन चालू आहे. आणि आमच्या पूर्वाताईला सुद्धा. तर बाय, हे घे, आ कर आ. शर्मिल तू दिसतोय तिला.
तर पूर्वाने मला फोन केलेला आहे, व्हिडिओ कॉल. तर बाय, हे घे तुला. Thank you so much Sharvil, thank you so much. तू असाच येत राहा आणि आपले व्हिडिओज असेच चालू देत आणि समर्थांचा आशीर्वाद सुद्धा आपल्यावरती असाच राहू दे. मी आता काय बोलू हे मला सुचत नाहीये, पण तरी सुद्धा आज माझ्यासाठी खरोखर 26 जानेवारीचं खूप मोठं
सरप्राईज भेटलं.
सरप्राईज भेटलेलं आहे. तर thank you so much. तर माझ्या सासूला सुद्धा. खावा खावा, जवळ खावा, थोडासाच आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी तोंड गोड केलेलं आहे. तर thank you so much, thank you. <laughs> माझा आनंद करत नाही बाबा ते, पण thank you so much.
Actually माहिती नव्हतं ते.
वरचा झिंगाटा घेऊ नको.
अरे.
अभिनंदन असो तुमचं, असेच यशस्वी व्हा.
Thank you so much.
आपल्याबरोबर ज्यांचे साथ आहे त्यांना विसरू नका.
Thank you.
तुमचं असंच असते रेकॉर्डिंग करतो.
पहिलं तर मी शर्विल हा पूर्ण केक आहे ना,
हो, रेकॉर्डिंग करतो.
हा पूर्ण केक शर्वीलला आहे, कारण की आजचा आनंद जो आहे ना तो शर्वीलमुळे मला भेटला आहे. मी घरात आल्या आल्यानंतर त्यांनी मला सरप्राईज दिलं की काकी आपले सबस्क्राईब झालेले आहेत 100. ॲक्च्युली मी आता हे झाली आहे होल, पण तरी पण thank you, खरंच thank you, thank you so much.